बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. अहमदाबादमधील विमान अपघातात आतापर्यंत दोनशे पासष्ट मृतदेह बाहेर काढण्यात आलेत. त्यापैकी दोनशे एक्केचाळीस जण विमानात प्रवासी आणि क्रू मेंबर्स होते. पाच मृत हे विमान ज्या मेडिकल हॉस्टेलमध्ये कोसळलं त्या मेडिकल हॉस्टेलमधील आहेत. ज्या बीजे मेडिकल कॉलेज हॉस्टेलमध्ये विमान कोसळलं त्या हॉस्टेलमध्ये पन्नासहून अधिक लोक उपस्थित होते. तथापि हॉस्टेलमध्ये किती मृत्यू झाले हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. चार एमबीबीएस विद्यार्थी आणि एका डॉक्टरच्या पत्नीचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. पंतप्रधान मोदी शुक्रवारी सकाळी अहमदाबादला पोहोचले. सर्वप्रथम त्यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेले, जिथे त्यांनी सुमारे दहा मिनिटे पीडितांची भेट घेतली. एअर इंडियाचे बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीमलायनर फ्लाईट ए I एकशे एकाहत्तर गुरुवारी दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी अहमदाबादहून लंडनला निघालं. विमानात एकूण दोनशे तीस प्रवासी होते, ज्यात एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, सात पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन नागरिक होता. त्यानंतर अवघ्या दोन मिनिटांनी विमान कोसळलं. यामध्ये एकशे तीन पुरुष, एकशे चौदा महिला, अकरा मुलं आणि दोन नवजात बालकांचा समावेश होता. उर्वरित बारा जण क्रू मेंबर्स होते. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विनय रुपाणी यांचाही मृतांमध्ये समावेश आहे. तर फक्त एक प्रवासी बचावला आहे. आजचे चार मोठे अपडेट्स. विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या लोकांची ओळख पटवण्यासाठी डीएनए चाचण्या केल्या जात आहेत. एनएसजी टीम चौकशीसाठी विमान अपघातस्थळी पोहोचली आहे. ढिगाऱ्याखाली दबलेल्या इतर वाचलेल्यांचा शोध घेण्यासाठी अहमदाबाद पोलीस स्निफर डॉगसह अपघातस्थळी पोहोचले आहेत. मृतांच्या नातेवाईकांना मदत करण्यासाठी एअर इंडियाने अहमदाबाद, मुंबई, दिल्ली आणि गॅटविक विमानतळांवर मदत केंद्र उघडली आहेत.
पंढरपूरला जाणाऱ्या लाखो वारकऱ्यांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षातर्फे चरणसेवा हा उपक्रम राबवण्यात येतोय. राज्यातील नाशिक, जालना, सातारा, सोलापूर आणि पुणे या जिल्ह्यांमधून निघणाऱ्या पालख्यांमध्ये सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांची आरोग्य तपासणी, उपचार आणि चरणसेवा करण्यासाठी जवळपास पाच हजार वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची टीम तैनात करण्यात आली आहे. महाराष्ट्रात आषाढी वारीला खूप महत्त्व आहे. तसंच या वारीला एक परंपरा आहे जी आजही जोपासली जाते. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून भाविक तसंच वारकरी मंडळी भक्तिभावानं पंढरीच्या दिशेनं चालत निघतात. पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांच्या आरोग्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष सज्ज करण्यात आलाय. त्यांच्याद्वारे चरणसेवा उपक्रम राबवला जातोय. चरणसेवा या उपक्रमाच्या माध्यमातून पायी चालून थकलेल्या वारकऱ्यांच्या पायांना शास्त्रोक्त पद्धतीनं आणि फिजिओथेरपीच्या मदतीनं पायांवर उपचार केले जाणार आहेत. पायी चालताना अनेकदा वारकऱ्यांच्या पायांना सूज येते, तसंच तळपायालाही वेदना होतात. यावर तत्काळ उपचार मिळावेत यासाठी आरोग्य पथक तैनात करण्यात आलंय.
वारकऱ्यांच्या या दिंडीसाठी एकूण त्रेचाळीस ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था करण्यात आली आहे. या मुक्कामाच्या ठिकाणी चरणसेवा दिली जाते. या ठिकाणी वैद्यकीय तपासणी कक्ष देखील स्थापन करण्यात आले आहेत. स्थानिक आरोग्य विभाग, जिल्हा प्रशासन, स्वयंसेवी संस्था तसंच शासकीय आणि खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांच्या समन्वयानं ही सेवा दिली जाते.
संजय शिरसाट यांच्यावर औद्योगिक वसाहतीमधील जमिनीवरून आरोप करताना एका समाजाविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याच्या तक्रारीवरून माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यावर क्रांती चौक पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुरुवारी रात्री लक्ष्मण हिवराळे यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केल्याचे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय. वास्तविक पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात माजी खासदार इम्तियाज जलील यांनी अनेक पुरावे गोळा केले आहेत. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेत शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप देखील केले. मात्र यातच औद्योगिक वसाहतीमधील जमिनीवरून आरोप करताना एका समाजाविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं असल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यांच्या याच वक्तव्यावरून आता त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असल्याचं वृत्त समोर आलंय. पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधातील पुरावे घेऊन माजी खासदार इम्तियाज जलील यांनी गुरुवारी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची भेट घेतली. या भेटीला दानवेंनी सकारात्मक प्रतिसादही दिला. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी अंबादास दानवे यांना राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांना निवेदन देण्यासाठी वेळ द्यावा अशी मागणी देखील केली. जलील यांच्या विनंतीनंतर दानवे यांनी पावसाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित करण्याचं आश्वासनही दिलं. पालकमंत्री शिरसाट यांच्या विरोधातील विट्स हॉटेल, एमआयडीसी मधील जागा, मागासवर्गीय शेतकऱ्यांकडून केलेला व्यवहार, मुंबई आणि छत्रपती संभाजीनगरातील घर आदींसंबंधी कागदपत्रे इम्तियाज यांनी दानवेंच्या स्वाधीन केली.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी बच्चू कडू यांनी अमरावती येथील मोझरी या गावी अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. त्यांच्या आंदोलनाचा आज सहावा दिवस आहे. बच्चू कडू यांची प्रकृती चांगलीच खालावल्याचं समोर आलंय. त्यांना सकाळी रक्ताच्या उलट्या झाल्या असून त्यांनी उपचार घेण्यास नकार दिलाय. कुठलीही सलाईन घेणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. त्यांची खालावलेली प्रकृती बघून एका कार्यकर्त्यानं विषप्रश्न करत आत्महत्या करण्याचा देखील प्रयत्न केल्याचं समजतंय. हे असंच सुरू राहिलं तर आंदोलन चिघळण्याची शक्यता वर्तवली जाते. बच्चू कडू यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. पोटात अन्न नसल्यानं त्यांच्या किडनी तसंच शरीराच्या इतर भागांवर परिणाम झाला असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. बच्चू कडू यांच्या शरीराची तपासणी करण्यात आली आहे. यावेळी डॉक्टरांनी त्यांना सलाईन लावण्याचा सल्ला दिला होता, परंतु बच्चू कडू यांनी त्याला नकार दिला. यावेळी त्यांचे कार्यकर्ते तसंच शेतकऱ्यांनी बच्चू कडू यांना सलाईन लावण्याची विनंती केली, मात्र मागण्या पूर्ण होईपर्यंत औषधोपचार घेणार नसल्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती, दिव्यांग विधवा महिलांना सहा हजार रुपये मानधन तसंच वंचित घटकांचे प्रश्न या मागण्यांसाठी आंदोलन सुरू केलंय. त्यांनी सुरू केलेल्या या आंदोलनाला राज्यभरातून अनेक नेते मंडळींनी पाठिंबा दिलाय. अनेकांनी त्यांची भेट देखील घेतली आहे. हे आंदोलन मागं घेण्यासाठी सरकारकडून प्रयत्न देखील केले जात असल्याचं समजतंय. मंत्री भरत गोगावले, मंत्री पंकजा मुंडे, मंत्री जयकुमार गोरे यांनी बच्चू कडू यांच्या मागण्यांसंदर्भात ऑनलाईन बैठक घेतली, परंतु या बैठकीत ठोस आश्वासन मिळालं नसल्यानं बच्चू कडू उपोषणावर ठाम आहेत.
अहमदाबाद येथील विमान अपघातामध्ये जवळपास तीनशे नागरिकांचा मृत्यू झालाय. त्याला केवळ अपघात म्हणून सोडून देता येणार नाही, त्याची जबाबदारी घ्यावी लागेल. एअर इंडियाचे खासगीकरण सरकारनंच केलंय, त्यामुळे याची जबाबदारी देखील सरकारलाच घ्यावी लागेल, अशा शब्दात उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी संताप व्यक्त केलाय. अहमदाबाद विमान अपघाताची चौकशी होईलच, मात्र सत्य समोर येणार नाही. मात्र युपीए सरकारमध्ये ड्रीमलायनर विमानाचा सौदा झाला, त्यावेळी प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे भारतीय जनता पक्षच होता. या खरेदीमध्ये काहीतरी गडबड असल्याचा आरोप भाजपने केला होता. मग आता गडबड संपली का, असं देखील राऊत यांनी विचारलं आहे. राजीनाम्याची मागणी करण्याची आवश्यकता नाही, मात्र या अपघाताची जबाबदारी घ्यायला हवी. आम्ही रेल्वे मंत्र्यांचा राजीनामा मागत आहोत. याआधी देखील पहलगाम इथं दहशतवादी हल्ला झाल्यानंतर आम्ही गृहमंत्र्यांचा राजीनामा मागितला होता, मात्र सरकार जबाबदारी घ्यायला तयार नसल्याचा आरोप राऊत यांनी केलाय. यासंबंधी अमित शहा यांनी अपघात टाळता येत नसल्याचं म्हटलं होतं. त्यांच्या या वक्तव्याचाही राऊत यांनी समाचार घेतला. रेल्वे अपघात टाळता येत नाही, दहशतवादी हल्ला टाळता येत नाही, विमान अपघात टाळता येत नाही, मणिपूरमधील दंगा टाळता येत नाही, मग यांना काय टाळता येतं, असा प्रश्न राऊत यांनी उपस्थित केलाय.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवघा महाराष्ट्र पिंजून काढतायत. त्यात ते सत्ताधारी भाजपवर आक्रमक टीका करताना दिसून येत आहेत. त्यांनी गडचिरोली येथील मशाल मोर्चात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर कडाडून हल्ला चढवत ते योगी नव्हे तर सत्ताभोगी असल्याचं ठणकावून सांगितलं. काँग्रेस नेते तथा लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी गत आठवड्यात महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या प्रक्रियेवर शंका उपस्थित केली होती. त्यांच्या आरोपानंतर महाराष्ट्र काँग्रेसच्या नेत्यांना चांगलंच अवसान आलंय. सर्वच नेते भाजप आणि त्यांच्या नेतृत्वावर हल्ला चढवत आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही गडचिरोली येथील पक्षाच्या मशाल मोर्चाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्ला चढवला. नरेंद्र मोदी हे अकरा वर्षांपासून पंतप्रधान पदावर आहेत, पण या अकरा वर्षात त्यांनी जनतेला दिलेल्या आश्वासनातील एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. मोदी आणि देवेंद्र फडणवीस जे बोलतात ते कधीच करत नाहीत. स्वतःला फकीर म्हणवणारे नरेंद्र मोदी लाखो रुपये किमतीची जॅकेट्स, लाखो रुपयांचे कपडे वापरतात, महागड्या वस्तू वापरतात. ते योगी नाही तर सत्ताभोगी आहेत. जनतेला दिलेली वचनं पूर्ण न करणारे अधर्मी आहेत, असं हर्षवर्धन सपकाळ म्हणाले. काँग्रेसनं विधानसभा निवडणुकीतील मत चोरीची चौकशी करावी यासाठी राज्यभर मशाल मोर्चे काढण्याचं निश्चित केलं होतं. गुरुवारी गडचिरोलीत मशाल मोर्चा आणि शेतकरी न्याय पदयात्रा काढण्यात आली. यावेळी विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार, खासदार नामदेव किरसान, खासदार प्रतिभाताई धानोरकर, एआयसीसीचे सचिव आणि सहप्रभारी कुणाल चौधरी, माजी मंत्री अनीस अहमद, आमदार अभिजित वंजारी, माजी आमदार सुभाष धोटे, गडचिरोली काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शुक्रवारी सकाळी इस्रायलने इराणच्या अणुऊर्जा आणि इतर लष्करी तळांवर मोठा हल्ला केलाय. यामध्ये दोन उच्च इराणी लष्करी अधिकारी आणि दोन अणुशास्त्रज्ञ ठार झालेत. एका वरिष्ठ इराणी अधिकाऱ्याने न्यूयॉर्क टाइम्सला सांगितलं की राजधानी तेहरानमधील शहराक शाहिद महालती नावाच्या ठिकाणी हा हल्ला झाला. इथं उच्चपदस्थ इराणी लष्करी अधिकारी राहतात. हल्ल्यात तीन इमारती उद्ध्वस्त झाल्यात. इस्रायली लष्करी अधिकाऱ्याने असा दावा केलाय की इराण गुप्तपणे अण्वस्त्रे विकसित करत आहे आणि काही दिवसात पंधरा अण्वस्त्रे बनवण्याइतपत साहित्य त्यांच्याकडे आहे. हे थांबवण्यासाठी हा हल्ला करण्यात आला. इस्रायली सैन्यानं म्हटलंय की प्री एम्प्टिव्ह स्ट्राईक होता, म्हणजेच इराण कोणतीही मोठी कारवाई करू नये म्हणून धोका ओळखल्यानंतर इस्रायलने हल्ला केला. भविष्यात असे अनेक हल्ले होऊ शकतात असंही इस्रायली सैन्यानं म्हटलंय. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू म्हणाले की इराण गुप्तपणे अण्वस्त्रे बनवत आहे. हा आपल्या देशासाठी धोका होता, म्हणूनच आपल्या सैन्याने नताझनसारख्या महत्त्वाच्या अण्वस्त्र स्थळांवर आणि काही प्रमुख इराणी शास्त्रज्ञांवर हल्ला केला. अमेरिकेनं या हल्ल्यात आपला सहभाग नसल्याचं स्पष्ट केलं. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ म्हणाले की इस्रायलने हा हल्ला स्वसंरक्षणार्थ केलाय आणि त्यांनी इराणला कोणत्याही परिस्थितीत अमेरिकन सैनिकांना किंवा तळांना लक्ष्य करू नये असा इशारा दिला. हा हल्ला अशावेळी झाला जेव्हा अमेरिका आणि इराणमध्ये अणुकराराबाबत चर्चा सुरू होती. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी इस्रायलला हल्ला करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला होता, कारण त्यांना भीती होती की यामुळे चर्चा थांबू शकते. या तणावादरम्यान अमेरिकेने इराकमधून आपल्या राजदूतांना परत बोलावलं होतं. अमेरिकेने मध्य पूर्वेत असलेल्या आपल्या सैनिकांच्या कुटुंबियांनाही परतण्याची परवानगी दिली. सध्या पार्शियन आखात आणि आसपासच्या भागात सुमारे चाळीस हजार अमेरिकन सैनिक तैनात आहेत.
लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान A I C one two nine तीन तास हवेत राहिल्यानंतर मुंबईत परतलं. सकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांनी उड्डाण झालं आणि तीन तास हवेत राहिल्यानंतर ते परत आलं. एअर इंडियानं एका निवेदनात म्हटलंय की इराणमधील परिस्थिती आणि त्यांचे हवाई क्षेत्र बंद झाल्यामुळं त्यांची अनेक उड्डाणं एकतर वळवण्यात येत आहेत किंवा परत मागवण्यात येत आहेत. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार इस्रायलनं इराणवर हल्ला केलाय. इस्रायलचे संरक्षण मंत्री इस्रायल काट्झ यांनी सांगितलं की त्यांच्या लढाऊ विमानांनी शुक्रवारी सकाळी शत्रू देशावर हल्ला केला. इस्रायल सैन्यानं तेहरानभोवती असलेल्या किमान सहा लष्करी तळांना लक्ष्य केलंय. या सहापैकी चार ठिकाणी अणुतळ देखील आहेत. त्यामुळे इराणवरून जाणारे सर्व हवाई क्षेत्र बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यानंतर हे विमान परत बोलवण्यात आलंय. यासंबंधी एअर इंडियानं दिलेल्या माहितीनुसार इराणमधील बदलत्या परिस्थिती, त्यानंतर त्यांचं हवाई क्षेत्र बंद करण्यात आलंय. त्यामुळे आमच्या प्रवाशांच्या सुरक्षिततेचा विचार करता एअर इंडियाच्या वतीनं त्या हवाई क्षेत्रातील अनेक उड्डाणं एकतर वळवण्यात येत आहेत किंवा त्यांच्या मूळ ठिकाणी परत पाठवण्यात येत आहेत. यात प्रवाशांना प्रवास रद्द करण्याचा किंवा वेळापत्रक बदलण्याचा पर्याय निवडण्याचा अधिकार देण्यात आलाय. तसंच प्रवाशांच्या तिकिटाच्या पैशांची परतफेड देखील केली जाते. काही प्रवाशांना त्यांच्या गंतव्यस्थानावर पोहोचवण्यासाठी पर्यायी व्यवस्था केली जात असल्याचं एअर इंडियानं म्हटलंय.